नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. त्यामुळे काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागत आहे. आता देखील झी मराठी वाहिनीवर लवकरच सावळ्याची जणू सावली ही नवी मालिका सुरू होत आहे. त्यामुळे या नव्या मालिकेच्या येण्याने झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. ही मालिका म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील सारं काही तिच्याचसाठी. वर्षभरापूर्वी सुरू झालेली सारं काही तिच्यासाठी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. झी मराठी वाहिनीवरील सारं काही तिच्याचसाठी या मालिकेत मागील काही दिवसांपासून अनेक घडामोडी घडताना दिसत आहेत. काहीच दिवसांपूर्वी मालिकेतील खुशबू तावडेनेही निरोप घेतला. त्यानंतर आता मालिका सुरळीत सुरू असतानाच ही मालिका निरोप घेणार आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत या मालिकेचे शूटिंग संपणार असल्याची ही माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे आता सारं काही तिच्याचसाठी ही झी मराठीवरील मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.